आमचे मार्गदर्शक व आधारस्तंभ, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे नामवंत कॉन्ट्रॅक्टर माननीय श्री इंजिनियर नय्यूम इलाही नदाफ यांची सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र सुभे संघटना महानगरपालिका क्षेत्र अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक civil engineer Muzammil Attar, engineer Sajid Ali Qureshi, government registrar.
Sangli Miraj Kupwad शहर महानगरपालिका सुभे अभियंता संघटना अध्यक्षपदी नयूम इलाई नदाफ यांची निवड. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी केले सत्कार. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका सुभे अभियंता संघटना अध्यक्षपदी नयूम इलाई नदाफ यांची निवड करण्यात आली आहे. निवड झाल्याबद्दल राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी इंजिनियर नयूम नदाफ यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सिटी इंजिनियर यांनी नयूम नदाफ यांचा सत्कार केला. तसेच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन यांनी नयूम नदाफ यांचा सत्कार केला. सुभे संघटना मनपा यांनी देखील नयूम नदाफ यांचा सत्कार केलेला आहे.